ना तुम्हाला दुसरा व्हिडिओ बघायची गरजच नाही आहे आणि तुम्हाला जास्त विचार करायची गरज नाही आहे. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, ज्यांना कोणाला वाटतं ना की मला एवढी एवढी पगार दुबईमध्ये मिळते तर मी पैसे किती वाचू शकतो आणि मी किती घरी पैसे पाठवू शकतो. राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो, व्हिडिओला पूर्ण बघा, जर आवडला ना तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कधी युएईमध्ये मला आता आठ वर्ष झाले काम करता करता आणि तुम्हाला ना मी जेव्हापासून व्हिडिओ बनवतो ना तर मी आपल्या मराठी माणसांना मराठी भाषेतनं तुम्हाला मी माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. आज पण मी तुम्हाला काही ना काहीतरी माहिती देणारच आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे तुमचा भाऊ असाच काही व्हिडिओ बनवत नाही आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे इथे एका महिन्याचा खर्च किती होतो. मला कमेंट पण केलेलं आहे भावानं, काल पण एका भावानं कमेंट केलेलं की मला चार हजार दरम सॅलरी कंपनी सांगते तर मग मला किती पैसे मी वाचू शकतो. काही भाऊ म्हणतात मला दोन हजार दरम सॅलरी सांगितली, पगार सांगितली तर तर मी किती पैसे वाचू शकतो. सर्वात प्रथम ना कंपनीचे दोन रूल्स दोन रूल्स असतात. म्हणजे दोन रूल्स कसे माहिती आहे का, कंपनी काय करते, काही ज्या काही काही कंपनी असतात ना, काही स्टाफ म्हणजे सुपरवायझर कोणी इंजिनियर कोणी असलं ना, मोठ्या लेवलचं काम जर असलं ना, त्याच्यामध्ये काय असतं माहिती आहे का, तुम्हाला ट्रान्सपोर्टेशन कंपनी देत नाही आहे, तुम्हाला अकोमोडेशन कंपनी देत नाही आहे, तुम्हाला फूड अलाउन्स कंपनी देत नाही आहे, परंतु तुम्हाला हे लोक पैसे देतात. म्हणजे सॅलरीमध्ये तुमची जी काही तुमची पगार असली ना त्या पगारीमध्ये ॲड करून तुम्हाला हे पैसे देतात. आणि काही कंपन्या कशा आहेत माहिती आहे का, जसं छोटं काम असलं, समजा टेक्निशियन असेल, कोणी ड्रायव्हर असेल वगैरे, तर त्यांच्यासाठी कसं असतं माहिती आहे का, त्यांच्यासाठी कंपनी काय करते, त्यांना कंपनी ट्रान्सपोर्टेशन, अकोमोडेशन आणि जेवण हे फ्री देते. काही कंपन्यात ना काही टेक्निशियनला जेवणाचे पैसे देतात. तर समजा उदाहरण, समजा मी तुम्हाला आता उदाहरण एक सांगतोय, जर तुम्हाला युएईच्या कंपनीमध्ये जर दोन हजार धरम जर तुम्हाला पगार जर कंपनी देत असली तर तुम्ही किती पैसे वाचू शकता हे तुम्हाला माहिती आहे ना? नाही ना, मी सांगतो तुम्हाला, मला अनुभव नाही ते चांगला. हे बघा, जर तुम्हाला दोन हजार धरम कंपनीने पगार देत असेल, जर तुम्हाला एवढं जर कंपनी जर देत असेल ना, तर तुम्ही दोन हजारामधलं ना, तर तुम्हाला जर जेवण जर तुम्हाला जेवायचं असलं ना, तर तुम्ही जर मेस लावली नाही ते इथे मेसचे दोन प्रकार असतात, एक साऊथ इंडियन मेस असते आणि इकडे सर्वात प्रथम मला तुम्हाला सांगा मला तुम्हाला हे सांगायचं आहे, इथे नॉनव्हेज स्वस्त आणि व्हेजिटेरियन जास्त महाग असतं. जास्त करून इकडे ना नॉनव्हे नॉनव्हेज खाणारे जास्त असतात आणि व्हेजिटेरियन कमी असतात. जर नॉनव्हेज जर तुम्ही नसेल खात आणि जर तुम्ही फक्त व्हेजिटेरियन खात असाल माझ्यासारखं, तर तुम्हाला इथे महिन्याची जर मेस जर तुम्ही केली तर साडेतीनशे ते चारशे धरम जाणार आहे. जर तुम्ही नॉनव्हेज खात असेल, चिकन वगैरे अंडा वगैरे तुम्ही जर खात असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला दोनशे पन्नासपासून तर साडेतीनशेपर्यंत हे मेस तुम्हाला जाणार आहे. परंतु मी तुम्हाला एकच सांगाल, हॉटेलचं जेवण चांगलं नसतं. जर तुम्हाला गॅस वगैरे सगळं फ्री देते कंपनी, जर तुम्ही स्वतःहूनच जर बनवलं ना तर माझ्या मतानं दोनशे धरम तर अडीचशे धरम तुम्हाला जेवणाचे पैसे जातील, एवढेच पैसे तुम्हाला जातील. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला कंपनी जास्त पगार देते आणि तुम्हाला अकोमोडेशन ट्रान्सपोर्टेशन कंपनी देत नसेल, तुम्हाला फूड अलाउन्स देत नसेल, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो मग तुम्हाला बेड पेस घ्यावा लागेल. बेड पेस सेम आपल्यासारखंच असतं, जसं मुंबईमध्ये नाही का, एखादी जर तुम्ही राहायचं असेल तुम्हाला तर तुम्हाला कमी प कमी तुम्हाला पैसे लागतील. जर तुम्ही मेन सिटीमध्ये राहत असेल तर तुम्हाला जास्त पैसे लागतील. जर तुम्ही मेन दुबईमध्ये तुम्ही डेरा वगैरेमध्ये जर राहत असेल ना तर त्याच्यामध्ये तुम्हाला साडे चारशे ते पाचशे दरम म्हणजे तुम्हाला एक बेड पेस मिळेल, म्हणजे फक्त एक बेड पेस मिळेल, पूर्ण रूम तुम्हाला नाही मिळणार, फक्त एक बेड पेस. आणि जर तुम्हाला जर तुम्ही अशा फुजिरा वगैरे रासल खेमा अशा काही साईटवरती जर तुम्ही राहत असेल ना तर तुम्हाला मिळणार आहेत साडेतीनशे ते चारशे दरम एक बेड पेसचे. तर ते पैसे कंपनी जर तुम्हाला देत असेल पगारीमध्ये तर चांगलं आहे, नाहीतर ते तुम्हाला पैसे तुम्हाला ॲड करावं लागेल सॅलरीमध्ये की तुम्हाला किती पैसे कमी होतात. आणि जर तुम्हाला जेवणाचं समजा तुम्ही जेवण वगैरे बनवत नाही, तुम्ही मेस वगैरे लावतात तर तुम्हाला चारशे दरम जेवणासाठी लागणार आहेत, साडेतीनशे ते चारशे दरम एवढे तुम्हाला महिन्याचे पैसे लागणार आहेत. ट्रान्सपोर्टेशन जाणे ना म्हणलं ना, जर तुम्ही दुबईमध्ये असेल ना तर तुम्हाला बसची सुविधा असते, तुम्ही बसमध्ये जाऊ शकता, तुम्ही मेट्रो असते मेट्रोमध्ये जाऊ शकता. जर तुम्ही टॅक्सीनं प्रवास केला तर तुमचे खूप पैसे जाणार आहेत तिथे. तर एकूण जर मी तुम्हाला सांगतोय, तुम्हाला ना काही जरी कंपनी पगार जर देत असेल ना, पण तुम्हाला ट्रान्सपोर्टेशन कंपनीने दिलं पाहिजे. ट्रान्सपोर्टेशनला इथं खूप पैसे लागतात आणि खास करून ना अशा काही रासल खैमा फुजिरा अशा काही ठिकाणी जर तुम्ही गेलात ना तर तुम्हाला जास्तच पैसे ट्रान्सपोर्टेशन ट्रान्सपोर्टेशनसाठी लागतात. तर भावांनो तुम्ही आता कन्वर्ट करा, तुम्हाला मी जेवणाचे पैसे सांगितले, तुम्हाला मी बेड पेजचे पैसे सांगितलेत, तर बेड पेज साडेतीनशेपासून पण आहे आणि पाचशेपर्यंत पाचशे धरमपर्यंत बेड पेस मिळतो, म्हणजे एक एका एका एक बेड पेस. आणि तुम्हाला जेवणाचे अडीचशे ते साडेतीनशे धरमपर्यंत तुम्हाला जेवणाचे पैसे लागतात, ट्रान्सपोर्टेशनचे खूप पैसे लागतात इथे. परंतु आता काही कंपन्या काय करतात माहिती आहे का, जर तुम्हाला ट्रान्सपोर्टेशन देत नसेल ना तर तुम्हाला अलाउन्स देतात, म्हणजे पंधराशे धरम तुम्हाला जाण्या येण्यासाठी, तुम्हाला जेवणाचे पाचशे धरम देणार आणि तुम्हाला रूमचे पैसे हजार ते बाराशे धरम कंपन्या देतात. जर तुम्हाला चांगलं जर तुम्ही इंजिनियर तुम्ही सुपरवायझर जर असाल मग तुमच्यासाठी ट्रान्सपोर्टेशन खूप अवघड आहे, कारण की साईट वेगळ्या वेगळ्या असतात, लांब लांब तुम्हाला जावं लागेल. तर तुम्हाला जाण्या येण्यासाठी तुम्ही जर स्वतःची जर तुम्ही गाडी घेतली ना ते तुम्हाला बरं पडेल. जर तुम्ही रेंटची जरी गाडी घेतली तर सत्तर धरम पर डे तुम्हाला एक गाडी मिळेल छोटीशी. गाडी घेण्यासाठी रेंटवरती तुम्हाला लायसन्स हवं, लायसन्स जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही गाडी घेऊ शकता, तुम्ही स्वतःची गाडी पण घेऊन इथे चालू शकता. तर भावांनो मी भरपूर कव्हर करण्याचा प्रयत्न केला आजच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला माझी आजची जर माहिती आवडली असेल ना तर भावा तर भावांनो व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. वेळोवेळी तुम्हाला मी अशीच माहिती देत असतोय. जर तुम्हाला काही कमेंट असलं, काही विचारायचं असेल तर प्रश्न मला नक्कीच कमेंटमध्ये नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे सर्वांचे उत्तर देईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मला हेच सांगायचं होतं तुम्हाला, भरपूर भावांचा प्रश्न होता, मला वाटतं मी बऱ्यापैकी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर भावांनो आजच्या व्हिडिओमध्ये मग इथंच थांबतो, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.